आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज. जेव्हा विरोधकांकडे आमच्या विचारांशी लढायला शब्द उरत नाहीत, तेव्हाच त्यांच्याकडून खालच्या पातळीची वैयक्तिक चिखलफेक केली जाते. ही टीका म्हणजे आमच्या वैचारिक विजयाची पोचपावतीच आहे, अशा शब्दात विरोधकांच्या टीकेला चोख प्रत्युत्तर अमरावती जिल्हा युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष अनिकेत ढेंगळे यांनी दिले. ज्यांना जनतेचे प्रश्न सोडवता येत नाहीत, तेच अशा भाषेचा वापर करतात. आम्ही भारत जोडण्याची आणि विकासाची भाषा बोलतो. आमचे विरोधक केवळ समाजात फूट पाडून विनाशाची किस्त भरत आहेत. ज्यांना सत्याची धार सहन होत नाही, त्यांना समोरचा माणूस वेडा वाटू लागतो. हा आमच्या विचारांचा दोष नसून विरोधकांच्या समजून घेण्याच्या क्षमतेचा पराभव आहे. जनतेला विनाश नको तर प्रगतीचा विश्वास हवा आहे, अशा शब्दात अनिकेत ढेंगळे यांनी प्रतिक्रिया दिली. जिल्ह्यात अलीकडेच 5 किलो MD drugs जप्त करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. अमरावती जिल्हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज सापडणे हे प्रशासकीय यंत्रणेचं मोठं अपयश आहे. या घटनेनं जिल्ह्याच्या सुरक्षा आणि युवा पिढीच्या भविष्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ड्रग्जचा एवढा मोठा साठा सापडूनही अजून ठोस भूमिका घेतलेली नाही. जिल्ह्यात एकीकडे ड्रग्ज माफियांचं धाडस वाढत आहे आणि दुसरीकडे पालकमंत्री जबाबदारीपासून पळ काढत आहे, अशी टीका युवक काँग्रेस कार्याध्यक्षांनी केली.
अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री अमरावती दौऱ्यावर असताना त्यांनी काँग्रेसवर एक टीका केली की काँग्रेस ही रिटायर्ड झालेली आहे. मला त्यांना सांगायचं आहे की काँग्रेस ही चळवळ आहे आणि ही न संपणारी चळवळ आहे. असे कित्येक लोक येऊन गेले आणि कित्येक लोक चालले गेले, पण काँग्रेस संपलेली नाही. याच्यावरून मला असं त्यांना सांगायचं आहे की ही असं बोलणं त्यांच्या वैचारिक पराभवाची त्यांची पावती आहे. तुम्ही शेतकऱ्यांवर बोलत नाही, तुम्ही कर्जमाफीवर बोलत नाही, तुम्ही बाकीच्या कुठल्याच विषयावर बोलत नाही, तुम्ही नुसतं तोडण्याची भाषा बोलता, तुम्ही जोडण्याची भाषा बोलतच नाही. म्हणजे इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे की तुम्ही अमरावतीचे पालकमंत्री आहात, पालकत्व तुम्ही अमरावती जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे आणि ज्या रोडवर, ज्या हॉटेलमध्ये सगळे अवैध धंदे चालतात, तुम्हाला तेच एक हॉटेल दिसतंय, तिथे तुम्ही नाश्ता करायला, ब्रेकफास्ट करायला जाताय आणि तुम्ही असं म्हणतात आहे की काँग्रेस रिटायर्ड झालेली आहे मेंटली. पालकमंत्री साहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमचं असं बोलणं योग्य नाही. माणसाची वैचारिक जी लेवल आहे ती तुमची वैचारिक लेवल ढासळलेली आहे. ज्यांना आमचे विचार झेपत नाही ते आम्हाला, त्यांनी आम्हाला रिटायर्ड म्हणू की अजून काही म्हणू, आम्हाला तेवढं कळते. त्यांना आमची वैचारिक लेवलच त्यांना झेपत नाही, त्याला काही इलाज नाही. आणि दुसरी गोष्ट की काल परवा अमरावतीमध्ये पालकमंत्री साहेब 5 किलो ड्रग्ज सापडले. पूर्ण जिल्ह्यामध्ये नशेचं वातावरण तयार झालं आहे मंत्री साहेब, आणि पूर्ण युवा वर्ग हा नशेच्या पूर्ण जाळीत बांधला चाललेला आहे. तुम्ही मर्डरबद्दल बोलत नाही, ही तुमच्या कामाची पोचपावती आहे का? म्हणून थोडीशी टीका करताना जेव्हा या अमरावतीच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा काँग्रेसच्या पालकमंत्री होत्या किंवा काँग्रेसचे पालकमंत्री होते तेव्हाच गुंडेगिर्दीचं प्रमाण, ड्रग्सचं प्रमाण आणि आताचं ड्रग्सचं प्रमाण हे किती मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तेव्हा किती प्रमाणात होतं, आता किती प्रमाणात आहे, तेव्हा होतं की नव्हतं, याचा थोडासा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि नंतरच आपलं उत्तर द्यायला पाहिजे.